Welcome back to new video. आज आहे माझा बर्थडे आणि आम्ही सर्व फॅमिली ट्रिप चालली आमची काशीद बीचला. चला, लहान भाऊ बहिणी नुसतं मस्ती करत राहतो. हॅलो गाईस, तर आम्ही आता पोहोचून गेलेलो आहे. इथे आमची एक रिसॉर्ट आहे, त्या रिसॉर्टचं नाव आहे मल्हार आणि इथून बीच थोडं असं दूर आहे. तर चला, मी तुम्हाला रिसॉर्ट दाखवते. तर इथून येतात, इथे एक मस्त असं गार्डन आहे, तिथे स्विमिंग पूल सुद्धा आहे आणि इथे माझ्या बहिणी बॅडमिंटन खेळत आहे. पुढे गेल्यावर इथे जेवण करायला जागा आहे. इथे एक रूम आहे आणि इथे एक रूम आहे. या प्रकारे खाली दोन रूम आहे आणि इथून वरती जाताच ती दोन रूम आहे. असं वरती एक रूम आहे जिथं इथे मस्त एक सिटिंग अरेंजमेंट आहे, सोफा, टीव्ही आणि असं मध्ये गेल्यावर इथे एक रूम आहे आणि इथे एक रूम आहे. अशा प्रकारे ही रिसॉर्ट आहे. खूप मस्त आणि छान रिसॉर्ट आहे. इथलं जेवण सुद्धा भारी आहे, खूप मस्त आहे. आता इथून आम्ही थोड्या वेळात बीचवर जाऊया, चला. आणि इथे पण एक रूम आहे, बघा किती मस्त आहे ना. आणि इथून इथं पण एक अजून एक रूम आहे. वा, किती मस्त ना.
मग खेळायला चालेल, खेळा ना बिनधास्त खेळा, फक्त जेवण करा, काय करायचं करा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Anushka. Happy birthday to you.
God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday, Anushka.
Thank you.
माझी दुसरी बॅग.